आज आपण या व्हिडिओमध्ये देशभरातील सर्व सिद्धापत्रिका धारकांसाठी एक अत्यंत महत्त्वाची तर दुसरी चांगली व दिलासादायक अशा दोन बातम्या देणार आहोत. तरीही आपण ही महत्त्वपूर्ण माहिती संपूर्ण सविस्तरपणे जाणून घेण्याकरिता हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, सिद्धापत्रिका आणि आधार कार्ड ही सध्या देशातील सर्वात महत्त्वाची सरकारी कागदपत्र मानली जातात. पासपोर्ट, मतदार ओळखपत्र, ड्रायव्हिंग लायसन्स, पॅन कार्ड आणि आधार कार्ड प्रमाणेच सिद्धापत्रिका देखील एक महत्त्वाचे शासकीय दस्तावेज आहे. सिद्धापत्रिकेचा उपयोग केवळ रहिवासी पुरावा म्हणूनच नाही तर रेशन धान्य संबंधित योजना आणि इतर बऱ्याच सरकारी योजनांचा लाभ मिळवण्यासाठी केला जातो. परंतु अशातच रेशन कार्ड धारकांसाठी एक मोठी महत्त्वाची बातमी समोर आली आहे. रेशन वितरण व्यवस्था अधिक पारदर्शक करण्यासाठी सरकारने एक नवीन नियम लागू केला आहे. या अंतर्गत हे महत्त्वाचे काम तुम्ही लवकरात लवकर पूर्ण न केल्यास तुमचे नाव रेशन कार्डवरून काढून टाकले जाऊ शकते आणि त्यासोबतच विविध सरकारी योजनांचा लाभ आणि मोफत किंवा स्वस्त दरात रेशन धान्य मिळणे बंद होऊ शकते. कारण सरकारने आता रेशन कार्डची eKYC करणे बंधनकारक केले आहे. eKYC साठी सरकारने अनेकदा कमीत कमी 6 ते 7 वेळा मुदतवाढ दिलेली होती, परंतु मुदतवाढ देऊन देखील eKYC न करणाऱ्यांची रेशन कार्डवरून नावे वगळली जाणार आहेत. परिणामी त्यांना विविध सरकारी योजनांचा लाभ व मोफत आणि स्वस्तात रेशन धान्य मिळणार नाही, असा इशारा सरकारकडून देण्यात आला आहे. तरीही ज्या ज्या रेशन कार्ड धारकांनी अद्याप देखील eKYC केलेली नाही त्यांनी लवकरात लवकर KYC करून घ्यावी, अन्यथा त्याचे गंभीर परिणाम होऊ शकतात. तुमचे रेशन कार्ड रद्द किंवा निष्क्रिय केले जाऊ शकते. याचा अर्थ असा की तुम्हाला मोफत किंवा स्वस्त दरात रेशन मिळणे बंद होईलच. याशिवाय ज्यांनी KYC केलेली नाही त्यांची नावे लाभार्थी यादीतून काढून टाकली जाऊ शकतात. सरकारने सिद्धापत्रिका धारकांना eKYC करणे बंधनकारक केले आहे. स्वस्त धान्य दुकानातून ई-पॉस मशीनद्वारे मोफत KYC केली जात आहे, परंतु लहान मुले आणि वृद्ध लोकांना बोटाचे ठसे आणि डोळ्याद्वारे स्कॅन करताना अनेक अडचणी येत आहेत. या पार्श्वभूमीवर सरकारने मेरा eKYC app सुरू केले आहे. आता लाभार्थी स्वस्त धान्य दुकानात न जाता काही मिनिटातच स्वतःचे आणि त्यांच्या कुटुंबाचे KYC पूर्ण करू शकतील. अंत्योदय आणि प्राधान्य कुटुंब लाभार्थी घरबसल्या काही मिनिटातच आपली eKYC पूर्ण करू शकतात. राज्य सरकारने NICच्या सहकार्याने लाभार्थ्यांच्या सोयीसाठी मेरा eKYC हे ॲप सुरू केले आहे. यामुळे लाभार्थ्यांना प्रत्यक्ष रास्त भाव दुकानावर न जाता घर बसल्या eKYC पूर्ण करता येईल. या ॲपची मुख्य वैशिष्ट्ये: नंबर 1, घर बसल्या सोप्या व सरळ पद्धतीने eKYC करता येते. नंबर 2, फेस ऑथेंटिकेशन तंत्रज्ञानाद्वारे झटपट पडताळणी. नंबर 3, रास्त भाव दुकानदार किंवा इतर कोणताही सदस्य eKYC करू शकतो. नंबर 4, आधार क्रमांक मोबाईलशी लिंक असणे अत्यंत आवश्यक आहे. आता रेशन कार्ड धारकांसाठी दुसरी दिलासादायक बातमी म्हणजे केंद्र सरकारकडून आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना राबवली जाते. या योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना 5 लाखापर्यंतचे मोफत म्हणजेच फ्रीमध्ये उपचार दिले जातात. मात्र आता या योजनेचा केसरी पिवळ्या सिद्धापत्रिका धारकांबरोबरच पांढऱ्या सिद्धापत्रिका असणाऱ्या लोकांना देखील लाभ मिळणार आहे. यामध्ये सरकारी नोकरदार असले तरी ते आयुष्यमान भारत योजनेच्या माध्यमातून 5 लाखांपर्यंत मोफत उपचार घेऊ शकतील. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.